ती हुशारी तुम्हाला कधी करायची? तुमची चुकी झाली, तुमची तुम्ही हुशारी सांगू राहिले. हां? तो काढा झालाय मग ते शौचालयाला अर्धा झाला बा, असं म्हणणं आहे तुमचं, है ना? हेच म्हणणं.
काय म्हणतो, आले का देवरे साहेब, उबाळे साहेब?
हो, येतील ना देरे साहेब, नाही येणार.
आजारी पडले का परत? का बरं?
मग ते त्या दिवशी फक्त त्या अहवालासाठी आले ते.
कोणता?
नाही डोंगरीचा.
गिरणानगरचा? नाही त्याच्या मग आमचा गिरणानगरचा कधी बनवतं?
तो पण केला असेल एखाद्या वेळेस.
ते काही देऊ नाही राहिले ना आता मला कॉपी.
त्या दिवशी असं शुक्रवारी भरपूर वेळ होती ते संध्याकाळपर्यंत.
टाईप केला असेल.
हा, इथं चालू होतं त्यांचं. उबाळे साहेब येतील ना आज. आलेले आले ते बघ.
मध्ये म्हणे. हा ना, BDO साहेबांकडे जायले म्हणे.
ट्रेनिंग आहे वाटतं आज ते.
कुठं?
घरकुलाचं ट्रेनिंग आहे ना ग्रामसेवकांचं, तिथं जातील ना.
हां हां. उबाळे साहेब तर लय मोठा घोटाळा करून येईल इकडं.
काय?
22 लाखाचा घोटाळा आहे त्याचा.
काय ग्रामपंचायतचा का?
कागद येणार आहे. हां, त्याची डी थांबवली. आता ते डीचे कागद आले का इडली तर बाजू हिची तर बाजूलाच राहील.
तिकडचं. हम्म.
त्याची डायरेक्ट नोकरी बी जाईल आणि विस्तार अधिकारी पदवी जाईल.
हा.
येत आहे कागद.
कोण?
आपण.
कागद?
हां, त्याचे टोटल. तो ग्रामसेवक बी नाही राहणार मग.
बरोबर आहे. तो काय करतो रे मेलचा? 10 मिनिटं झालं ना.
त्याच्यात कोण कोण गुतू राहिलं माहिती आहे का? शिव मॅडम बी गुतू राहिले.
का बरं?
त्या प्रकरणात शिव मॅडम बी इन्व्हॉल्व आहे ना. त्याची डी हां, त्याची डी भरून ऐका, झेडपीत पाठवून झेडपीने काही न करता त्याला इकडे विस्तार अधिकारी प्रमोशन पदावर दिली.
इन्व्हॉल्व आहे असं? यो शिवमॅडम लई. हम्म.
आता असं प्रकरण माझ्याकडे आलं होतं, चिडीमिडीला सोडून दिली.
हम्म.
मोठे मोठे अधिकारी का जाईल ते घालायचे मग आता.
हम्म.
विभागीय चौकशी राहिल्यावर प्रमोशन देता येतात.
नांदगाव या. या.
काय त्याच्या पुढं कोण नाही.
आलो मी साहेबांकडे जाऊन यावं पुढे वर जाऊन येतो मी. नमस्कार हो.
नमस्कार या.
झाले का आपलं काही चौकशी बिकशी?
मला बसा, बसू द्या.
हा, बसा बसा.
नाही, बसा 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 प्लीज.
बसतो, काही टेन्शन नाही.
चला.
अरे अरे
आहे घरकुलाची प्रशिक्षण.
हां. हां.
आता DRDची माणसं आली.
अरे बा.
आता इथं त्यांना चहा पाणी करून दिला.
हां.
म्हटलं आता वरती जावा पावा, तुम्हाला पाहिलं इकडं चौकशी होईल.
हां. चालेल चालेल.
पण मग काय होतं, मी एकटाच पडलो.
हां.
माझ्या पाठीमागे आहे ना, मला म्हणजे न घर का न घाटका.
हां.
बरं, एकच नाही. आता ते काय तुम्हाला सांग,
हिसवळचा तर केला असेल ना तो मागं, हिसवळ बिसवळ तिचे.
ते दप्तर लावून ठेवलं त्याने, पण जमलंच नाही जायला.
हां, मग करून घ्या ना, बोलून घ्या ना दप्तर, ग्रामसेवक आणतील नाही इकडं, त्याला काय होतं?
ते लगेच चव्हाण फोन करतो.
करू तिथं मुख्यालय तिथं पाठवा ते हायकोर्टाच्या पत्रावर तर.
काय त्याच्या अवघड.
का शिव मॅडम नाही म्हणून राहिल्या त्या त्यांच्यावर का?
काय काय म्हणजे
शिव मॅडम नाही म्हणताय काय? डेप्युटी शिव मॅडम.
त्यांना काय करायचं?
मग मला वाटतं त्या म्हटल्या ते काय वाचवायचं, कारण त्यांचा वाचवायचा सूर चालू आहे त्यांना तिकडून माझ्या हिशोबाने.
नाही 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 हो, ऐका, कोणीच कोणाला वाचवत नाही.
हा ना.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोणी कोणाला वाचवायला तयार नाही.
हां.
या जगात सगळं ऑनलाईन झालं ना, त्याच्यामुळं कोणीच असं आपण म्हणतो ना, मी तर पुरा मला तसं वाटलं मी रिव्हर्सल झालं बरोबर. हॅलो
ते आहे.
भाऊसाहेब, कुठे कुठे आहे? हां, रस्त्यात आहे का? बरं बरं बरं, ते मीटिंगला राहील. जाऊ दे, उद्या बोलून घेतो.
चालेल.
उद्या उद्या ना, उद्या पहिले ते मग
हां. हां, चालेल चालेल.
मी इसवळ नंतर पाहू आपण. इसवळ तुमचं अजून कोणतं गाव सांगितलं?
इसवळ आहे, गिरणा नगर आहे.
हां, दोन झाले.
हां, आणखी याला आहे ते
बाबळवाडी.
बाबुळवाडी, मंगळण्याला पैसे काढले कर्मचाऱ्याच्या नावावर लय ठिकाणी काढले.
बरं,
ईमेल करेल आहे ना, ईमेलला पुरावा बिरावा. आणखी दराडे वकिलाच्या नावावर पैसे काढले गिरणानगरला, ते वित्त आयोगातून, वित्त आयोगात आराखडा
होईल गाणे वाजते.
आराखड्याची ग्रामसभा न घेता खर्च आहे बरं का.
थांबा ना, घुसायचं म्हटलं ना तर फार मग इकडून तिकडून नाही, सरळ घुसायचं.
हां. चालेल चालेल.
तुम्ही फक्त आहे ना, काय होतं माहिती आहे का, हा भाऊ जर राहिला असता ना दुरे साहेब, तर मला उठून काय करावं लागलं असतं, तिथं पळावं लागलं असतं.
हं. हां.
आता हे साहेब आलेले RDC, त्यांचं चहा पाणी करायचं, आता दुपारच्या जेवणाची व्यवस्था करणे, या सगळ्या गोष्टी आटोक्याच्या बाहेर हो, एकट्याच्या एकट्याच्या हातात नाही राहते का?
हां.
तुम्हाला असं वाटतं का जाणून बुजून हेतू पुरस्कार हा मनुष्य असतो? मला काय ते काय माझ्या पाठ मी तर उलट तुम्ही तुमच्या ठिकाणी बरोबर, मी आजही मान्य करतो.
हां. BDO साहेबांनी डायरेक्ट अहवाल पाठवून द्यायला पाहिलं होता ना. तिथं पहिले 2-3 वेळेस तर दप्तर नाही दिलं, पाहिलं ना, नाटकं करायची ती.
अहो हे बघ, सर्व सर्व कोणी BDO साहेब
हां.
का चार्ज दिला नाही, समोरच्याने का चार्ज घेतला नाही, बीडीओ साहेबांनी आदेश करायला पाहिजे होता.
हां.
काय चल चार्ज घे, मला बाकी सांगू नको. पण मग काय होतं, बीडीओ साहेब पण आहे थोडीशी
शांत थंड आहे. त्या दिवशी म्हणे मालेला नोटीस काढली म्हणे, तर माले माले येणार आहे म्हणे, माले काही येईना.
काय
तो काही व्यवहार नाही असं वाटू राहिलं.
काय
तो काही व्यवहार नाही गिरणानगरला.
तुम्हाला गिरणागरला माणूस आहे ना,
हां,
कडक चांगलं
कडकच पाहिजे.
कडक.
हम्म.
बरं, तुमचा निकाल जाग लागला का
कोणता?
ॲट्रॉसिटीचा?
ॲट्रॉसिटीची कोर्टात चालू आहे, त्याला काही नाही, अजून टाईम लागेल.
पण 6 महिने झाले ना, तुम्ही फ्री झाले ना आता?
फ्री झाले आता, आता फ्री झालो.
हां
आता मी दिल्लीला जायचा विचार चालू आहे आंदोलनाला, दिल्ली मुंबई आता कुठं बी. पहिले कसं होतं, हे रविवारी सही मारायला जायचं हाजरी, गुरुवारी हाजरी, आता सगळं खतम आहे.
हां हां
आता काहीच वनवन नाही.
हां म्हणजे हजेरी द्यावं लागायची का बरं?
हां, मग ते राहतं तसं.
नाही म्हणजे असं नाही.
चार्जशीट पडेपर्यंत त्यांनी चार्जशीट पाडलं नव्हतं ना. नियम राहतो काही टायमाला.
मला ते नाही विचारायचं. ॲट्रॉसिटी दाखल झाली
हां,
तर असं काही नियम आहे का का या माणसाने हजेरी लावलीच पाहिजे असं?
म्हणजे हा माणूस येतो बा इथं असं, ते बी ऑनलाईन राहते. पोलीस स्टेशनला सही मारायला जावं लागतं ना. हां,
दाखवा
थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनिट, कोणाचा कॉल.
मला पाहू देत खरी काय.